नमस्कार. कनकधारा या शंकराचार्यांनी रचलेल्या स्तोत्राचा आज आपण म्हणूया नववा श्लोक. या श्लोकात अशी कल्पना मांडली आहे की यज्ञ, तप, दान हे सगळं न करता सुद्धा जर लक्ष्मीचा कृपा कटाक्ष आपल्यावर पडला तर आपल्याला सहज स्वर्गात जागा मिळते. आणि म्हणून प्रफुल्लित कमळाचं तेज असणारी अशी ही कमलासना लक्ष्मी माझ्या सगळ्या इच्छा भरभरून पूर्ण करो. श्लोक असा आहे. या श्लोकाचं वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये षटकोणाचा जो श असतो की जिभेचं पुढचं टोक टाळूला लावून आपण ज्याचा उच्चार करतो तो खूप जास्त प्रमाणामध्ये या श्लोकामध्ये आपल्याला आवर्जून रचलेला आढळतोय. इष्टा विशिष्ट मतयोपि यया दयार्द्रदृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते. दृष्टिः प्रहृष्ट कमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टरायाः. आता पहिल्या श्लोकाचा पहिला पाद म्हणूया. इष्टा विशिष्ट मतयोपि यया दयार्द्र. आता खरं तर पहिल्या पादामधला दयार्द्र आणि दुसऱ्या पादामधला दृष्ट्या असा एक शब्द आहे, दयार्द्र दृष्ट्या असा शब्द आहे. पण आपण म्हणण्याच्या सोयीसाठी पहिल्या पादामध्ये फक्त दयार्द्र म्हणणार आहोत आणि दुसऱ्या पादाची सुरुवात दृष्ट्यापासून करणार आहोत. तर आता पहिला पाद पाच वेळा म्हणूया. इष्टा विशिष्ट मतयोपि यया दयार्द्र, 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 इष्टा विशिष्ट मतयोपि यया दयार्द्र. दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते. त्रिविष्टप म्हणजे स्वर्ग, स्वर्गामध्ये सहज पाऊल टाकता येणं शक्य होतं. दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते, दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते, दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते, दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते, दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते. आता पहिल्या ओळीचे दोनही पाद एकत्र म्हणू. हे म्हणत असताना दयार्द्र दृष्ट्या हा शब्द आपण एकत्र म्हणणार आहोत.
इष्टाविशिष्टमतयोऽपि यया दयार्द्रदृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते. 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 आता दुसऱ्या ओळीचा पहिला पाद म्हणूया. दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टां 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 पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टरायाः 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 पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टरायाः. आता दुसरी ओळ म्हणूया. दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टरायाः दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टरायाः दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टरायाः. शचा अशा पद्धतीनं उच्चार करणं हे थोडं सरावानीच येण्यासारखं आहे, त्यामुळे आपण सराव केलात तर ते नक्कीच जमणार आहे. एकदा पूर्ण नववा श्लोक म्हणूया. इष्टाविशिष्टमतयोऽपि यया दयार्द्रदृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टरायाः. आजचा भाग इथे थांबूया. श्री महालक्ष्म्यै नमः.